परिचय अध्यक्ष महोदय मी आपणास व आपल्या मार्फत या सभागृहाला सन्मान्य खालील मंत्री महोदयांचा परिचय करून देतो श्री छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ अध्यादेश सभाग्राच्या पटलावर ठेवणे माननीय उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री, मंत्री। माननीय अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक एक महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहाच्या पटलासमोर ठेवतो तसेच सन दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक दोन महाराष्ट्र <restraint> mm <-m1> नगरपरिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी सुधारणा अध्या दुसरी सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो तसेच सन दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक पाच नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण अध्यादेश क्रमांक सभागृहासमोर ठेवतो अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला उच्च व तंत्र शिक्षण मंत्री मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या दोनशे तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीस चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक सहा महाराष्ट्र विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था प्रवेश व शुल्क यांचे विनियमन सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला मान्य खनिकर्म मंत्री अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या दोनशे तेरा दोन क अन्वय सन दोन हजार पंचवीसचा चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक चार गडचिरली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला मान्य ग्रामविकास मंत्री महोदय मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाचे अनुच्छेद दोनशे तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक तीन महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या जिल्हा परिषदांच्या व पंचायत समितींच्या विवक्षित निवडणुकांकरता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढविणे अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पुरवणी मागण्या सादर करणे अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करतो व असे करत असताना सभागृहाच्या असे निदर्शनास आणू इच्छितो की भारतीय संविधानाच्या अनुच्छेद दोनशे पाच व दोनशे तीन खंड तीनखाली मिळालेल्या ले अधिकारात महाराष्ट्राच्या माननीय राज्यपाल महोदयांनी सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पुरवणी मागण्या विचारात घेण्यात याव्यात अशी शिफारस या सन्माननीय सभागृहास केली आहे सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करण्यात आल्या आहेत पुरवणी मागण्यांचे विवरणपत्र मान्य सदस्यांना महाराष्ट्र विधिमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून तसेच पटालखान्याद्वारे टपालखानाद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे या मागण्यांवर चर्चा व मतदान दिनांक सात व आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी होईल दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्राथम्य क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागांवरील कपात सूचना दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी तसेच दिनांक आठ जुलै दोन हजार कपात सूचना दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत स्वीकारल्या जातील दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राष्ट्रपती अथवा राज्यपालांची अधिसंमती मिळाल्यासंबंधीची सु यादी सचिव वाचून दाखवतील खालील विधेयकाला राष्ट्रपतींची अधिसंमती मिळाली सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस नोंदणी महाराष्ट्र सुधारणा विधेयक दोन हजार तेवीस खालील विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाली सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस महाराष्ट्र मोटर वाहन कर सुधारणा विधेयक पंचवीस सन दोन हजार पंचवीस ते विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस ते विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र महामार्ग सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस ते विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावीस महाराष्ट्र विनियोजन विधेयक दोन हजार पंचवीस आणि सन दोन हजार पंचवीस ते विधानसभा विधेयक क्रमांक एकतीस महाराष्ट्र खाजगी पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक दोन हजार पंचवीस शासकीय विधेयके सॉरी अध्यक्षांनी सभाध्यक्षांची तालिका नामनिर्देशित करणे मी महाराष्ट्र विधानसभा नियम आठच्या पोटनियम एक अन्वय खालील सदस्यांची सभाध्यक्षांच्या तालिकेवर नामनियुक्ती करतो श्री अमित चाटम विधानसभा सदस्य श्री किशोरप्पा पाटील विधानसभा सदस्य श्रीमती सुल्बा खोडके विधानसभा सदस्य श्री चेतन तुपे विधानसभा सदस्य श्री नितीन देशमुख विधानसभा सदस्य श्री संजय मेश्राम विधानसभा सदस्य श्री अभिजीत पाटील विधानसभा सदस्य श्री समीर कुणावार विधानसभा सदस्य श्री समाधानवतडे विधानसभा सदस्य शासकीय विधेयके पुरस्थापनाथ सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चौपन्न सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चौपन्न महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या जिल्हा परिषदांच्या व पंचायत समितीच्या विवक्षित निवडणुक निवडणुकीकरिता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवण्याचं विधेयक दोन हजार पंचवीस मी आपल्यासमोर मांडतो प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोपन्न महाराष्ट्र ग्रामपंचायतींच्या जिल्हा परिषदेंच्या व पंचायत समितींच्या विवसित निवडणुकांकरिता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवण्यात वाढविणे विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती आहे द्या दे, देण्यात यावी प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचेचाळी चोपन्न महाराष्ट्र ग्रामपंचायतींच्या जिल्हा परिषदेंच्या व पंचायत समितींच्या विवक्षित निवडणुकींकरिता वैद्यता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवण्या वा, वाढविणे विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होयचे बहुमत आहे होयचे बहुमत आहे प्रस्ताव समज झाला प्रभारी मंत्री प्रभारी मंत्री विधेयक मांडायला परवानगी मिळेल ना आता लगेच मांडायचं नाही मांडतो म्हणून फक्त विधेयक मांडते त्यावे विधेयक आपल्या परवानगीने वेळापत्रकाप्रमाणे मांडतो सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचोपन्न महाराष्ट्र ग्रामपंचायतींच्या जिल्हा परिषदेंच्या व पंचायत समितींच्या विविध निवडणुकीकरिता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढविणे विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचावन्न सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचावन्न महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी पाचवी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची था। अनुमती मिळावी प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक पंचावन्न महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी पाचवी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक पंचावन्न महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी पाचवी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय अनुकूल असतील तरी होय म्हणावे प्रतिकूल असतील तरी नाही म्हणावे होय ते बहुमत आहे प्रस्ताव संमत झाला प्रभारी मंत्री माननीय अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक पंचावन्न महाराष्ट्र नगर परिषदा नगर पंचायती व औद्योगिक नागरी पाचवी सुधारणे विधेयक दोन हजार पंचवीस सभागृहासमोर मांडतो सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक पंचावन्न महाराष्ट्र नगर नगरपंचायती व औद्योगिक नगरी पाचवी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक बासष्ट माननीय अध्यक्ष महोदय सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक बासष्ट महाराष्ट्र नगर नगरपंचायती व औद्योगिक नगरी सहावी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मानण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी प्रस्ताव असा आहे की सन दोन विधानसभा विधेयक क्रमांक बासष्ट महाराष्ट्र नगर नगरपंचायती व औद्योगिक नगरी सहावी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीस ते विधानसभा विधेयक क्रमांक बासष्ट महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सहावी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सभागृहाची अनुमती आहे काय अनुकूल असतील त्यांनी प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होय ते बहुमत आहे होय ते बहुमत आहे प्रस्ताव झाला प्रभारी मंत्री माननीय अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक बासष्ट महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी सहावी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सभागृहासमोर मांडतो सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पासष्ट महाराष्ट्र नगर नगरपरिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सहावी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मानण्यात आले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पासष्ट अध्यक्ष महोदय सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पासष्ट गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक दोन हजार पंचवीस मानण्यास मला सभाग्राची अनुमती मिळावी प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पासष्ट गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण प्राधिकरण विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीस विधानसभा विधेयक क्रमांक गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक दोन हजार पंचवीस सभागृहाची अनुमती आहे काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होय ते बहुमत आहे होय ते बहुमत आहे प्रस्ताव संमत झाला प्रभारी मंत्री माननीय अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे चे विधानसभा विधेयक क्रमांक पासष्ट गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक दोन हजार पंचवीस सभागृहासमोर मांडतो सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक पासष्ट गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सहासष्ट माननीय सभा अध्यक्ष महोदय सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सहासष्ट नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण दोन हजार पंचवीस मान्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीस विधानसभा विधेयक क्रमांक सहासष्ट नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभ कुंभमेळा प्राधिकरण विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीस विधानसभा विधेयक क्रमांक सहासष्ट नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील तरी नाही म्हणावे होय ते बहुमत आहे होय ते बहुमत आहे प्रस्ताव संमत झाला प्रभारी मंत्री माननीय अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सहासष्ट नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक दोन हजार पंचवीस सभागृहासमोर मांडतो सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सहासष्ट नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभ प्राधिकरण विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले उद्या देतो आज शोक प्रस्ताव आहे उद्या देतो तुम्हाला महाराष्ट्राच्या अध्यात्मिक संस्कृतीचा आध्यात्मिक इतिहासाचा अध्यात्माचा विषय आहे अध्यक्ष शो महाराज शोक प्रस्तावाच्या दिवशी आपण बाबीवर चर्चा करत नाही त्यामुळे आज शोक प्रस्ताव झाल्यानंतर उद्या पहिली संधी तुम्हाला देतो चला राहू दे आत्ता सांगितलं वेगळं सांगू का परत असं काय करता बसा द्या चला शोक प्रस्ताव मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडतो ज्येष्ठ ठीक आहे मी तपासून बघतो आणि उचित कारवाई करतो बसा मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडतो ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर श्री लहानू शिडवा कोम डॉक्टर श्रद्धा प्रभाकर टापरे व श्री रोहिदास तात्यासाहेब देशमुख माजी विधानसभा सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव्र दुःख व्यक्त करतो कैलासवासी जयंत विष्णू नारळीकर यांचा जन्म एकोणीस जुलै एकोणीसशे अडतीस रोजी कोल्हापूर येथे झाला त्यांचे पदवीपर्यंतचे शिक्षण बनारस हिंदू विद्यापीठात झाले एकोणीसशे सत्तावन्नमध्ये विज्ञानात पदवी प्राप्त केल्यानंतर त्यांनी पुढील शिक्षण केम्ब्रिज विद्यापीठातून पूर्ण केले त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठातून पी एच डी पदवी प्राप्त केली कैलासवासी नाळेकर सन एकोणीसशे बहात्तरमध्ये मुंबईत परतले त्यांनी टाटा मूलभूत संशोधन संस्थेच्या खगोलशास्त्र विभागाचे प्रमुख म्हणून जबाबदारी स्वीकारली <coughs> या संस्थेत विभाग प्रमुख म्हणून सोळा वर्ष काम करीत अस त्यांनी या विभागाला आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा मिळवून दिली पुढे सन एकोणीसशे अठ्याऐंशी मध्ये विद्यापीठ अनुदान मंडळाच्या विनंतीवरून पुण्यात इंटर युनिव्हर्सिटी सेंटर फॉर ऑस्ट ऑस्ट्रॉनॉमी अँड ऑस्ट्रोफि फि फिजिक्स उभा उभारण्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारली सन दोन हजार बारामध्ये उत्कृष्ट विज्ञान संस्था स्थापनेसाठी दिल दिला जाणारा थर्ड वर्ल्ड अकॅडमीचा पुरस्कार कैलासवासी नारळीकर यांना प्राप्त झाला होता कैलासवासी डॉक्टर जयंत नारळीकर यांनी पाच दशकाहून अधिक काळ खगोल आणि भौतिक शास्त्रात संशोधन केले वैज्ञानिकांनी आपली सामाजिक बांधिलकी विज्ञान बहुजनांपर्यंत पोचवून सिद्ध करावी असे त्यांचे मत होते त्यामुळे त्यांनी संशोधन क्षेत्राबरोबरच साहित्य क्षेत्रातही आपला ठसा उमटविला विज्ञान सारख्या रुख आणि अवघड विषय ललित साहित्य साहित्याच्या अंगाने मांडून त्याला सर्वसामान्य वाचकांपर्यंत पोचवण्याचे अवघड काम अवघड व महत्वाचे कार्य त्यांनी केले खगोलशास्त्रातील संशोधन करीत असताना त्यांनी अनेक विज्ञानकथा लिहिल्या त्यांची यक्षाची देणगी अंतरा अंतराळवळी अंतराळातील भस्मासूर प्रेशिक वामन परत आला याला जीवन ऐसे नाव विज्ञानाची गरुड झेप नभात हसरे तारे नव्या सहशस्त्रकाचे नवे विज्ञान आणि आकाशाशी जडले नाते हा पुस्तक ही पुस्तके खूप गाजली आहेत तीन नगरातील माझे विश्व हे त्यांचे आत्मचरित्र ही प्रसिद्ध आहे आपल्या लेखनातून त्यांनी समाजातील अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न केला आहे बहुविध प्रतिभेचे धनी असलेल्या डॉक्टर जयंत नारळीकर यांनी चौऱ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद ही भूषविले होते कैलासवासी नारळीकर यांनी खगोलशास्त्रात केलेल्या अलौकिक काम कामगिरीमुळे त्यांना भारत सरकारने सन एकोणीसशे पासष्टमध्ये पद्मभूषण तर सन दोन हजार चारमध्ये पद्मविभूषण पुरस्कार देऊन गौर गौरांकित के, केले होते महाराष्ट्र सरकारने सन दोन हजार दहामध्ये त्यांना महाराष्ट्रभूषण पुरस्काराने सन्मानित केले होते तसेच शांती स्वरूप भटनागर पुरस्कार ए पी बिर्ला पुरस्कार फाय फाउंडेशनचा राष्ट्रभूषण पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना गौरांकित केले होते अशा या ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञाचे मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले कैलासवासी लहानू शिळवा कोम यांचा जन्म दहा नोव्हेंबर एकोणीसशे अडतीस रोजी सध्याच्या पालघर जिल्ह्यात डहाणू येथील अगवान येथे झाला त्यांचे शिक्षण मॅट्रिक पर्यंत झाले होते कैलासवासी कोम यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला होता त्यात त्यांना कारावासही सोसावा लागला होता आचार्य विनोबा भावे त्यांच्या सोबत त्यांनी भूदान चळवळीतही सहभाग घेतला होता त्यांनी आदिवासी प्रगती मंडळाची स्थापना करून माध्यमिक विद्यालय आश्रमशाळा व महाविद्यालय सुरू केली आदिवासी समाजाचे सामाजिक शैक्षणिक आणि आरोग्यविषयक प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते कैलासवासी कोम एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये लोकसभेवर निर्वाचित झाले होते ते सन एकोणीसशे ऐंशी एकोणीसशे पंच्याऐंशी एकोणीसशे नव्वद असे तीन वेळा सध्याच्या पालघर जिल्ह्यातील जवाहर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते संसदेच्या तसेच विधिमंडळाच्या अनेक समितींवर त्यांनी कार्य केले होते अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे बुधवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले डॉक्टर श्रद्धा प्रभाकर टापरे यांचा जन्म तीस ऑगस्ट एकोणीसशे सदतीस रोजी अमरावती येथे झाला त्यांचे शिक्षण एम बी बी एस पर्यंत झाले होते कैलासवासी टापरे यांनी शासनात काही काळ वैद्यकीय सेवा केली त्यांनी मौलाना आझाद एज्युकेशन सोसायटीची मार्फत उर्दू भाषिक मुलांच्या शिक्षणाची सोय केली त्यांनी महानंद डेरी मार्फत महिलांना दुग्ध व्यवसायात विशेष सहाय्य केले त्यांचा सातपुडा औद्योगिक वसाहत उभारण्यात मोलाचा वाटा होता त्या संजय गांधी कापूस उत्पादक सहकारी सूत गिरणीच्या संस्थापिका होत्या श्रद्ध श्रद्धा गृहनिर्माण सहकारी संस्थेच्या संचालिका म्हणून त्यांनी काम केले होते कैलासवासी टापरे सन एकोणीसशे ऐंशी व एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये जल जलंब मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आल्या होत्या अशा या ज्येष्ठ समाजसेविकेचे मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार निधन झाले कैलासवासी रोहिदास तात्यासाहेब देशमुख यांचा जन्म चार एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न रोजी बीड जिल्ह्यात परळी तालुक्यातील मोहा येथे झाला त्यांचे शिक्षण एस वाय बी ए पर्यंत झाले होते कैलासवासी देशमुख यांनी मोहा ग्रामपंचायतीचे सदस्य परळी पंचायत समितीचे सभापती तसेच बीड जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून उत्तम कार्य केले होते त्यांनी वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक म्हणूनही कार्य केले होते बीड जिल्ह्यातील अनेक सहकारी संस्थांची त्यांचा निकटचा संबंध होता भारतीय जनता पक्षाचे बीड जिल्ह्या जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केले होते कैलासवासी देशमुख सन दोन हजार मध्ये बीड जिल्ह्यातील मजलगाव मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते अशा या समाजसेवकाचे सोमवार दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे शांतता शान। सदस्य खाली बस어요 शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे प्रस्तावाची एक प्रत व विधिमंडळाते स्ृतीपत्र शोकाकुल कुटुंबियाकडे पाठवण्यात येईल सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे मंगळवार दिनांक 1 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता सभागृहाची बैठक भरेल

A podcast by Sunset TV where we'll be decoding the impact of social media on our lives and on the society in general, but with a youth perspective. A perspective which promises to be fresh, interesting, educative, and dynamic. And for that very purpose, I'm your host, Abhinandan Kaul. And today with me, I have three very young, dynamic, and bright minds with me. They are perhaps the first generation who saw social media from its inception. Lived through its evolution and I guess are avid users now so thank you so much for being here with us today and I, i'm sure that you all have a great deal of experiences and a great deal of perspectives that you're going to bring to the table today. so it's going to be a very fruitful discussion and i hope that our viewers also get a clear view about what social media is and the various dimensions and issues that concern it. so a hearty welcome once again. and uh, before we start our discussion, i think it would be prudent if each one of you